सात दिवसातून येणारा या भारतीय संस्कृतीमध्ये एक पर्वकाल आहे. मी काही पर्वकाल तुमच्या पुढे ठेवतो. सात दिवसातून येणारा एक पर्वकाल असतो, त्याला काय म्हणतात? सोमवार. म्हणून जीवनामध्ये बाकीची उपासना का करू, बाकी नाही केले चालतील, पण एक सोमवार करा. सोमवार जर संध्याकाळी सोडला तर फार उत्तम, अतिशय फळ मिळतं त्याचं संध्याकाळी सोडला. हा, सोमवार करा, शिवजीची पूजा करा, आराधना करा, भस्मलेपन करा, रुद्राक्षाची माळ घाला, शंकराची पूजा करा. सोमवार हा एक पर्वकाल आहे, सात दिवसातून येणारा, संध्याकाळी सोडावा. कोणी म्हणतं सोमवार गेला की येत नाही, असं काही नाही. मी सांगतो सोमवार गेला की येतो, न केल्यापेक्षा केलेला बरा. ऐका, शिवपुराणातली घटना आहे. महाराज म्हणतात की बाबा असं जर कधी झालं चुकून सोमवार गेला, एक काम करायचं, एकशे आठ बिल्वपत्र घ्यायची, एक लोटा पाणी घ्यायचं बरं का, चंदन घ्यायचं बरं का, तांदूळ घ्यायचे चांगले, शंकराच्या मंदिरामध्ये जायचं, एकशे एक रुपया दक्षिणा घ्यायची, श्रीफळ घ्यायचं, शंकराचा अभिषेक करायचा, जलाभिषेक, चंदन लावायचं, तांदूळ व्हायचे, बिल्वपत्र चढवायचे आणि प्रसाद ठेवून भोग लावून बरं का, प्राणी फिरवून, अर्थात समोर शंकराच्या नारळ फोडायचं नाही, नारळ शंकराच्या मंदिरात ठेवायचं असतं, ठेवायचं आणि एकशे एक रुपया दक्षिणा ठेवायची आणि प्रार्थना करायची, शिवजी मी क्षमा प्रार्थी आहे, तुमचं व्रत मी आजपासून पुन्हा चालू करणार. व्रत पुन्हा चालू होतं, कळलं का? व्रत पुन्हा चालू होतं, सोपं आहे. म्हणून सात दिवसातून येणारा पर्वकाल त्याला सोमवार म्हणतात. एकादशी सोमवार जे न करतील कोण त्याची गती होईल नेनो, असं नाथरायांचं प्रमाण आहे. पंधरा दिवसातून येणारा एक पर्वकाल आहे माझ्या मातांनो, त्याला एकादशी म्हणतात. काय म्हणतात? कशी करायची? दशमीला व्रताचा आरंभ होतो, दशमी व्रताचा आरंभ, दिंडी कीर्तन समारंभ. दशमीला एक टाइम भोजन, एकादशीला निर्जला एकादशी आणि द्वादशीला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, सूर्याचा उदय होण्याच्या अगोदर स्वयंपाक करायचा, स्नान करून देवाची पूजा करायची, देवाला भोग लावायचा. सूर्य उदय होण्याच्या अगोदर दोन घास खाल्ले गेले पाहिजे, पारणं सुटलं पाहिजे. सूर्याचा उदय होण्याच्या अगोदर त्याला एकादशीचं पूर्ण पुण्य मिळतं. कळलं का तुम्हाला? द्वादशीला ब्रह्ममुहूर्तावर उठावून देवाला भोग लावून स्नान करून, देवाचं स्वतःचं स्नान करून दोन घास खाल्ले गेले पाहिजे, भूक जरी नसली तरी, त्याला एकादशीचं व्रत म्हणतात. करत जा, हे तपच आहे तुमचं. उपवाशी राहणे, शरीराला पीडा देणे हे तपच असतं. तप राहिलं नाही, तपा शौचम. शौच म्हणजे शौच म्हणजे पवित्रता. शौच म्हणजे पवित्रता कुठं आहे? लघुशंका दीर्घशंकेला जातात माणसं, हातपाय नीट धुत नाही.
लघुशंकेला जातात, पाय सुद्धा धुत नाही तो. जे सॉक्स बिक्स घालतात, बूट बीट घालतात, ही माणसं कधी पाय धुतात, कधी जातात, कल्पना करा ना तुम्ही. आणि वरून म्हणतात आम्ही स्टँडर्ड आहोत. स्टँडर्ड म्हणजे काय? माझ्या गुरुजींना मी विचारलं होतं स्टँडर्ड म्हणजे काय, गुरुजी म्हणायचे स्टँडर्ड म्हणजे समजूतदार. आता हे समजदार म्हणावं, याला स्टँडर्ड वागणं म्हणावं का हलकट वागणं म्हणावं, हेच कळत नाही. लघुशंकेला जातात, पाय धुत नाही आपण. हा कुठे आहे शौच आपलं? लघुशंकेला गेल्यानंतर म्हणजेच बाथरूमला गेल्यानंतर चार वेळा गुळणी करावी आणि मागून पुढून स्वच्छ पाय धुवावे, असा नियम आहे. हात धुवून. दीर्घशंकेला गेलात तुम्ही म्हणजे बहिर्दिशेला शौचालयाला गेलेत तर महाराज असं वर्णन करतात, बारा वेळा गुळणी करावी, आठ वेळा हात घासावा मातीने, नाहीतर मग साबणाने आधी करून तुमच्याकडे जे काय असेल ते आठ वेळा हात घासावे दोन्ही, बारा वेळा गुळणी करावी, मागून पुढून स्वच्छ पाय धुवावेत. मागून पुढून स्वच्छ पाय म्हणजे बरं का, स्नान करावं लागतं, सचेत व्हावं लागतं शौचालयाला गेले तर. जे आता वाक्य नीट पुन्हा सांगतो, जे कपडे घालून तुम्ही शौचालयाला गेलेत ते पुन्हा पूजेसाठी कपडे चालत नाहीत, मंदिरात चालत नाही. आपल्याला पुण्याचं पुण्य का मिळत नाही मंदिरात? आपण शौचालय लयामध्ये गेलो ते कपडे घालून पुन्हा ते कपडे चालत नाही देवपूजे करता, मंदिरात चालत नाहीत ते कपडे, अपवित्र होतात ते. म्हणून माझ्या मातांनो सूत्र लक्षात ठेवा बरं का. शौच कुठं आहे, कुठं आहे पवित्रता? माझी एक विनंती आहे माझ्या मातांनो, मी थोडं खाली येऊन बोलतो, माझं वय नाही तेवढं तुम्हाला बोलायचं. मला सांगायचं एकच आहे, घरात रजस्वला स्त्रिया स्वतः स्वतःला सांभाळत नाही, चार दिवस वेगळं राहावं लागतं, सात दिवस मंदिरात चालत नाही, आठव्या दिवशी त्या पवित्र होतात. परंतु घरात संचार करतात, इकडे तिकडे बसतात, कशालाही हात लावतात, काही कशालाही स्वयंपाक सुद्धा करतात, जेवण सुद्धा करतात आणि दुसऱ्यालाही खाऊ घालतात. त्यांच्यासारखं तर पापच नाही. बस आता काय बोलायचं याच्यापेक्षा? आता आमची हिंमत नाही राहिली या विषयावर बोलण्याची. तुम्हाला काय सांगायचं महाराज, हिंमत नाही राहिली. खाणारी माणसं खातात आणि खाऊ घालणारी सुद्धा खाऊ घालतात. काय होणार, कसं होणार, कधीतरी कल्पना करा. सात दिवस चालत नाही सज्जनांनो, तीन दिवस तरी नियमाने चार दिवस तरी पाडले पाहिजे. बाळंती स्त्रीच्या आजचं बेचाळीस दिवस खाऊ नये, नाही निदान एकवीस दिवस तरी खाऊ नये बाळंती स्त्री झाल्यानंतर. बरं का, नियम पाळा, स्वच्छता पाळा, शौच पाळा. रक्तस्पर्श, रुद्रस्पर्श, बरं का, काकस्पर्श, कुकुटस्पर्श, रजस्वला स्त्रीचा स्पर्श, बाळंती स्त्रीचा स्पर्श, विष्ठेचा स्पर्श, लघुशंकेचा स्पर्श, बरं का, प्रेताचा स्पर्श, या लोकांचा स्पर्श जरी झाला तरी स्नान करावं लागतं. कोणाकोणाचा? काकस्पर्श, काक म्हणजे कावळा, कुकुट स्पर्श, कोंबडीचा स्पर्श जरी झाला तरी आंघोळ करावी, सचेत व्हावं लागतं. कोंबडीच्या विष्ठेवर जरी पाय पडला तरी जीवन अपवित्र होतं, शरीर अपवित्र होतं. कोंबडीची विष्ठा.
आता कोंबडीची जर विष्ठा वर पाय पडला तर माणूस अपवित्र होतो. आता खाणारे तर भाग्यवानच समजा लागतील मग. ह खाणारे, ज्यांना खाणाऱ्यांना माझा आवाज जात असेल भाग्यवानच आहेत ते. काय होईल त्यांचं कोणास ठाऊक. बरं का? कुठे आहे शुद्धी, कुठं गेलीत? अरे कोंबडी पाल विंचवाला खाते, पाल विंचवाला खाते, बरं का? आणि पालीला कोण खातो? खाते कोंबडी खाते. आणि कोंबडीला कोण खातो? किती विषासक्त आहो आपण, किती विषारी आहे माणूस. हा, काय खाल्लं पाहिजे आणि काय पिलं पाहिजे हे कळत नाही. गटार केलं तर आपलं जीवन बर्बाद झालो तर आपण, आपल्याला कळत नाही. ज्या पशुला मारून आपण खातो कापून, त्याचा शाप महाराज जीवन जगू देत नाही, गाडीतून सुद्धा बाहेर पडू देत नाही. असा ऍक्सिडेंट होतो की गेट सुद्धा उघडू देत नाहीत महाराज. आताच संपला, बाहेर निघण्याला सुद्धा चान्स नाही. खाणाऱ्या पिणाऱ्यांना माझी विनंती आहे, बंद करा हे सगळं. हा, बंद करा, नाही तर बर्बाद व्हाल सज्जनांनो. अशी भयंकर मृत्यू प्राप्त होईल जिथं उचलणारा सुद्धा कोणी सापडणार नाही. हा, उचलणारा सुद्धा. चोचले बंद करा जिभेचे, बरं का? वक्ता सार्वजनिक असतो, कोणी लावून नाही घ्यायचं. तुमच्या कल्याणाचं बोलतो. तिळक आहे आम्हाला अंतकरणापासून, कळकळ आहे आम्हाला. हिंसा करून या जगात कोणी सुखी झाला नाही माझ्या मातांनो. कोणाची मान कापून कोणी सुखी झाला नाही या जगात. प्रत्येकाला जीव प्यारा असतो. कोणीतरी मूर्ख मला म्हणत होतात, म्हणे महाराज कोंबड्या बकऱ्या खाल्ल्या नाही तर त्यांचं प्रमाण वाढेल. म्हणजे माणसांचं प्रमाण वाढलं तर काय झालं? काय झालं? दीडशे कोटी माणसं आहेत, जनावर कमी दिसतात तर माणसाचा भुचक खाना इथं एवढा दिसतो की जाम झाले रस्ते सगळे. काय फरक पडून राहिलात महाराज लोकांना? हे परमेश्वराने सृष्टी बनवली, तू त्याची चिंता करू नको, ते सांभाळतील. जिभेचे चोचले पुरवू नका, जीवन एवढं नष्ट होऊन जाईल, एवढं भयंकर मृत्यू प्राप्त होईल. काढणारा उचलणारा कोणी सापडणार नाही. लिहून ठेवात माझं वाक्य, बरं का? माता भगिनी, कोणी जर तुमचं घरचं खात असेल, पित असेल, त्याला सांगायचं मैं मायके चली जाऊंगी, तुम देखते रहियो. कळलं नाही का? तुम्हाला सवय आहे मसाला वाटून देण्याची, बरं का? नका करू, हे सगळं बंद करा. तुम्ही त्याच्या पापाचे भागीदारी. मी शास्त्र सांगतो, आणणारा तेवढाच पापी, खा कापणारा तेवढाच पापी, बरं का? शिजवून देणारा तेवढाच पापी, बरं का? नवे नवे मसाला वाटून देणारा तेवढाच पापी, खाणारा तेवढाच पापी, तेवढाच पाप, भागीदार आहात सगळे. असं नका समजू कापणाऱ्याला पाप जास्त आणि आपल्याला कमी आहे. कमी नाही, सारखंच आहे ते. ज्याने अनुमोदन दिलं अन्न गड्या आजची कर आहे ना, हा कर.
लेका कर कर जीवन जोडून जाईल रे दादा, असं काय करतो तू? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वरून हात जोडून म्हणतो, काय म्हणतात? अरे दारू गांजा मत पियो यारो, अकल गुंग हो जाती है, अपने पल्लो का पैसा देके मुंह में मिट्टी आती है. बरं का? मांस खाता हौस करी जोडून वैरी ठेविला. एकनाथ तुकोबाराय म्हणतात, मांस खाताना हौस करून राहिला, पण एक लक्षात ठेवले का, तू वैरी जोडून ठेवला, पुढच्या जन्मात तोही तुला कापल्याशिवाय राहणार नाही. तुझ्याला कापलं तोही तुला कापल्याशिवाय राहणार नाही. याचा विचार करा. माझी हात जोडून तळतळीची विनंती आहे बरं का. मला काही तुम्हाला काही गोंजारायचं नाही, मला काही नाही बोलावलं चालतं, माझं रिकाम पण नसतं. मला सांगायचं एकच आहे सज्जनांनो, जरा सुधरा जीवन. सात दिवसात मी माझी पोथी बंद करेल, पण तुम्ही तुमच्या जीवनाची पोथी उघडा. एखादं सूत्र जर तुमच्या जीवनात उपयोगाला आलं तर जीवन धन्य होऊन जाईल महाराज, आमचं आणि तुमचं दोघांचंही. बंद करा हे सगळं बरं का. हात जोडून विनंती आहे. शौच आलं नाही, पवित्रता नाही आपल्या घरात, कशी लक्ष्मी नांदेल बरं? अभक्ष भक्षण करतो आपण बरं का. ज्या चुलीवरती देवाला भोग लागतो त्या चुलीवर तुम्ही असं, त्याच गॅसवरती म्हणत किंवा त्याच्यावरती तुम्ही असं करताय, काय सुख मिळेल तुमच्या जीवनात? कधी सुख मिळणार नाही माझ्या मातांनो. सगळी माणसं दुखी असतील. लोक आमच्याकडे येतात, आमचं असं का होते? भरपूर कारण आहेत त्याचे माझ्या मातांनो. घरातली शुद्धी पाळा. घरात रजस्वला स्त्रीला फिरू देऊ नका, जाग्यावर ठेवा. अन्न पाणी कपडे बाजूला ठेवा. सात दिवस कोणाला खाऊ घालू नका तुमच्या हातचं. सांभाळा स्वतःला. नसेल आजपर्यंत सांभाळला, आता याच्या पुढे सांभाळा. माझी विनंती आहे. शंकर पार्वती रोज येतात प्रत्येकाच्या घरी, पुन्हा येणार नाही तुमच्या घरी असं जर वागत असाल तर. लक्ष्मी तुमच्या घरी कधी नांदणार नाही, लिहून ठेवा असं जर वागत असाल तर. म्हणून शुद्धी पाळा. शौचालयाला गेलेत, शुद्धी पाळा, हात घासा, गुळणी करा, मागून पुढून स्वच्छ पाय धुवा. नल राजाने पुढून पाय धुरलेत, मागून कोरडे ठेवले. नल कुठं, दमयंती कोणीकडे, राज्याचा नाश झाला तसा तुमच्या संसाराचा नाश होईल. माझी हात जोडून विनंती आहे, स्वच्छता पाळा, शुद्धी पाळा. कोणालाही कसंही खाऊ घालू नका. आम्ही तुमच्याकडे जेवायला येतो, आम्हाला माहीत नसतं बरं का. तुम्ही पापी, तू जो कोणी असं करेल त्याला त्याचं पाप लागतं बरं का. आम्हाला तर कोणाच्या इकडे जिथं न्यावं लागतं तिथं जावं लागतं. माझ्या मातांनो, एरवी आम्ही कुठे जाणारी माणसं नसतो. घरात जर घराच्या भिंतीकडून पंगत असली तर मी घराच्या बाहेर नाही निघत बरं का. तेवढं आमचं जीवन असतं, शुद्ध असतं, पवित्र असतं बरं का. पण आम्हाला बाहेर आल्यानंतर महाराज राहावंच लागतं. म्हणून प्रत्येकाने हे धर्म सांभाळा. कोणाच्याकडे येतात ती माणसं, ज्याचं त्यानं सांभाळा बरं का. माझी विनंती आहे. म्हणून माझ्या मातांनो, शौच राहिलं नाही म्हणजे तर शुद्धी नाही राहिली. कुठं आहे शुद्धी, कुठं आहे पवित्रता? हम्म दया दान न विद्यते, दया राहिली नाही, दान नाही. उदरण भरिनो जीवा वारका कुठ भाषिना. उदर भरण्याकरता वाटेल ते धंदे, वाटेल ते व्यवसाय करायला लागली माणसं.